माझ्या MaharashtraNavnirmanSenaच्या माझ्या सर्व उमेदवारांना आपण विजयी करा. तुम्हाला Maharashtra त चमत्कार दाखवतो मी, तुम्हाला या Konkan त चमत्कार दाखवतो तुम्हाला मी. अनेक लोक येऊ इच्छितात तुमच्याकडे. मी कालच त्या वरळीमध्ये गेलो होतो, तिथे माझी सभा झाली वरळी कोळीवाड्यामध्ये. तिथे वरळीचा किल्ला आहे आणि बरोबर समोर तिथे माहीमचा किल्ला आहे. सोळाशे पंच्याहत्तर साली बांधला आहे. सोळाशे पंच्याहत्तर साली म्हणजे महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर जवळपास एक वर्षभराने. इतका जुना आहे तो. ब्रिटिशांनी बांधलेले आहेत. कशासाठी बांधलेले आहेत? बांधले कशासाठी होते? तर समुद्रावरती लक्ष ठेवण्यासाठी, की आपला शत्रू समुद्रमार्गे येईल त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी म्हणून हे किल्ले बांधले होते ब्रिटिशांनी. आज तुम्हालाही समुद्र आहे, पण लक्षात ठेवा बाबांनो, तुमचा शत्रू समुद्र मार्गावरनं नाही येणार, तो जमिनीवर नाही येणार. आणि तो येतोय, तुमच्या जमिनी हडप करायला येतोय. हे ज्यांना तुम्ही राजकारणी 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 म्हणताय ना, हे राजकारणी नाही आहेत, हे सगळे जमिनीच्या व्यवहारातले दलाल आहेत. यांचं लक्ष फक्त तुमच्या जमिनीवरती आहे. तुमच्या पायाखालनं जमीन एकदा काढून घेतली की झाले मोकळे, तुम्ही तरी काय करू शकता. हे फक्त जमिनी बघणे घेण्यासाठी म्हणून तुमच्याकडे येतात. इतर माणसं लावतात, आपलीच माणसं लावतात आणि आपली माणसं येऊन एकेकाला हेरून बरोबर त्या जमिनी घेतात आणि पट्टेच्या पट्टे. बघा ना आता तो मागे कुठचा प्रकल्प इथे येणार होता ते, आ? त्याच्या नाणार. मग नाणारला विरोध झाला, मग नाणार बंद झालं. मग काय काढलं तर बारसूला आपण करू म्हणे. मी काय बोलतोय थोडं बारकाईने लक्ष द्या. नाणार गेलं आणि बारसूचा प्रस्ताव आला. बारसूचा काय प्रस्ताव आला की बारसूला पाच हजार एकर जमीन आहे. कोणी घेतली होती, कधी घेतली होती? सरकारने घेतलेली तर नव्हती. मग ही पाच हजार एकर जमीन आली कुठून? अचानक नाणार नंतर लगेच बारसूला प्रकल्प हलवा म्हणून इथे पाच हजार एकर आली कुठून जमीन? अनेकांनी तुमच्या जमिनी घेऊन ठेवलेल्या आहेत. अनेक हे जे तुमच्याकडे राजकारणी म्हणून येतात हे राजकारणी नाही आहेत, हे तुमचे जमिनीचे सौदागर आहेत.
मामूली किमतीमधनं तुमच्याकडनं या जमिनी काढून घेत आहेत आणि त्याच्या शंभर पट जमीन तुमची विकली जाते, किमतीने विकली जाते. आम्हाला पत्ता नाही, आमचा कोकणी माणूस भोळसट साधा, तुमच्या पायाखालनं जमिनी जात आहेत, आम्हाला पत्ता नाही आहे. अनेकांच्या गेल्याही असतील. हजारो एकर जमिनी जात आहेत म्हणजे काय जात आहेत विचार करा या गोष्टींची की अचानक एक पाच हजार एकर जमीन उपलब्ध कशी होते? पाच हजार एकर जमीन कधी एकत्र बघितली आहे का हो? हे तुमच्या डोळ्या देखत घडतंय आणि तुम्हाला या गोष्टींचा राग येत नाही, काही वाटत नाही या गोष्टींचं. मी मागे सांगितलं होतं ना, एकदा पायाखालची जमीन गेली ना तुमच्या की तुमचं अस्तित्व संपलं. कोण तुम्ही आहात, कुठले तुम्ही आहात, काय आहात? मी अनेकदा सांगतो की जगामध्ये जी युद्ध झाली ना, ज्याला आपण इतिहास म्हणतो ना, तो इतिहास हा भूगोलात नाही. इतिहास म्हणजे काय असतो? आपण काय इतिहास वाचतो? हिटलरने काय केलं तर भूप्रदेश त्यांनी पादाक्रांत केला, संपादन केला, मिळवला, जिंकला. जो आतापर्यंतचा इतिहास तुम्ही जो वाचत आलात ना सगळा, तो सगळा जमिनीशी निगडीत आहे, तो सगळा भूगोलाशी निगडीत आहे. जमीन ताब्यात घेणे, जमिनी ताब्यात घेणे, याच्यामध्ये फक्त Maharashtra तलीच लोकं नाही आहेत, बाहेरच्या राज्यांमधली लोकं आहेत. ते तुमच्या जमिनी घेत आहेत आणि तुमच्या जमिनी विकत घेऊन, मामूली किमतीत विकत घेऊन तुम्हाला नेस्तनाबूत करतायत, तुमचं अस्तित्व मिटवतायत. इतकं कसं रे तुम्ही भोळसटपणाने या सगळ्या गोष्टींकडे बघू शकता? आमच्याकडे उद्योगधंदे येत नाहीत, आमच्याकडे जी मुलं बाहेर जात आहेत, आमच्याकडच्या जमिनी विकल्या जात आहेत, काढल्या जात आहेत, पायाखालनं काढल्या जात आहेत, आम्ही शांतपणे बघत बसलो या गोष्टींकडे. आणि दुर्दैव हे की ज्यांना तुम्ही आजपर्यंत निवडून दिलत, ज्या पक्षांना तुम्ही आजपर्यंत निवडून दिलत, व्यवहार तेच करतायत. तुमचं अस्तित्व मिटवणारे त्यांच्यासाठी रांगेमध्ये उन्हातानामध्ये परत उभे राहणार तुम्ही मतदान करायला. तुमचं तुम्हालाच समजलं पाहिजे.
बाकीचे सगळे तुमच्या जमिनी घेण्यासाठी, हडप हडप करण्यासाठी म्हणून तिथे सगळेजण उभे आहेत. आणि हा RajThackeray सांगतोय, तुमच्या जमिनीवरती मी तुम्हाला उत्कर्ष करून दाखवतो, तुम्हाला प्रगती आणून दाखवतो आणि खरंच आणून दाखवतो. जे जगात जे मी पाहिलंय ते मला या Konkan मध्ये आणायचंय.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.